बघा, पण कधी उठायची ती? पूर्वीच्या काळी उठत होती, आता नाही उठत. आता आठ वाजले तरी सुद्धा लवकर उठल्या जात नाही महाराज. मग ही पूर्वीची काळची आजी चार वाजता उठ आता उठायची आणि आपल्या घरातील कुटुंबासाठी दोन दोन पायल्या, चार चार पायल्या दळण दळत असायची महाराज. आणि दळण झालं की सुंदर असं सडा समर्जन रांगोळी करून तुळशीला पाणी घालायला जायची, देव पूजा करायची, देवाची आराधना करायची आणि देवाची आराधना झाल्यानंतर तुळशीला पूजा केल्या जायची. आणि पूजा करत असताना त्या ठिकाणी काय होतं महाराज, सुंदर असा कुठून तरी सुंदर असा पाखरांचा आवाज येतो, पाखरांचा किलबिलाट आवाज येतो, कुंकुम तरी आवाज येतो महाराज. आपल्याला जाग करण्यासाठी कुणीतरी येतं. मग सकाळी सकाळी जाग करण्यासाठी वासुदेव येत असतो महाराज. आणि तो वासुदेव आपल्या दारामध्ये आला की आपल्याला जाग करायचं काम करतो. आणि वासुदेव पुढं आला, त्याच्या पाठोपाठच लगेच हातामध्ये कंदील असतो महाराज. एका हातामध्ये कंदील असतो, सुंदरपैकी बगलामध्ये झोळी असते आणि सुंदरपैकी हातामध्ये गुडगुडी असते आणि आपल्याला उठायला येतो. त्याला पक्षाचं नाव आहे, तो पक्षी म्हणजे कुठला तर पिंगळा. आणि म्हणून सुंदर असं आदरणीय हरिभक्ती परायण गुरुवर्य चिकटगावकर महाराज यांचा पिंगळा आपण सादर करूया. हाय पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी,
डौल फिरवित डुगडुगु ऐका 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 ऐका, ऐ पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा, पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोलितो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
तू ऐक ना ग बाई, ए बाई, काय सांगितलं महाराज? तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई. अरे मानव देह आला जन्माला संसार केला काही, मानव देह आला जन्माला संसार केला काही. गे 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 हरिनाम गे, माया तू सोडून दे. गे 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 हरिनाम गे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडते रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हा पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
हे ऐक ना ग बाई, काय सांगितलं महाराज? असं काही महत्व सांगितलंय. तुम्ही म्हणशाल घरदारे हो, तुम्ही म्हणशाल घरदार, पण इथंच राहत सार. आणि माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर, आणि माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घर. अरे घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडते रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हा पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
तुम्ही म्हणशाल पैसा अडका, पैसा आणि अडका. तुम्ही म्हणशाल पैसा अडका, पण इथंच राहतो बर का. काय सांगितलं महाराज? अरे माणूस मेल्यावर संग मातीचा एक मडका, अरे माणूस मेल्यावर संग मातीचा एक मडका.
घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडते रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. हा अरे पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारे बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे, पिंगळा महाद्वारे बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे.
आणि सांगितलं महाराज, तुम्ही आता या ठिकाणी सात दिवसापासून येतात, तुम्ही नामस्मरण करता, भगवत भक्ती करता, प्रेमानं राहता, आनंदानं राहता, पण हे जर तुम्ही केलं ना तर तुमचं कल्याण होणार आहे. आणि हे जर नाही तुम्ही केलं तर शेवटी नाथ महाराज सांगतात, मग काय सांगितलं महाराज, आली या संसारा उठा वेगे करा आणि शरण जा उदारा त्या पांडुरंगा. अरे तुम्ही शरण गेलं पाहिजे. तुम्ही म्हणता हे माझं ते माझं, हे माझं ते माझं, आपलं काही नाही महाराज. आणि सगळं काही असतं ते देवाचं असतं. म्हणून सांगितलं महाराज, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल
तरी दुसरा येईल हे जरी नाही कळाला,
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल सरते शेवटी बा.
एका जनार्दनी एका जनार्दनी आमचे काय बा जाईल. अरे पिंगळा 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 महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारे बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे, पिंगळा महाद्वारे बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे.
हे पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारे बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे, पिंगळा महाद्वारे बोल बोली तो देखा पिंगळा महाद्वारे.
हो, आठवण राहिली नाही.